हं, हं.
ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर वास्तविक पाहता ह्या राजकारणामध्ये पडायचं नाही असं मी ठरवलं होतं. आणि गावची निवडणूक लागल्यानंतर मी आमच्या पोरापोरांनी गेला गावामध्ये पॅनल केला आणि आमचा पॅनल प्रचंड मताने गावामध्ये निवडून आला. आणि त्यावेळेला मी सगळ्यात माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्या झाल्या दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये मी गावचा सरपंच त्या ठिकाणी झालो. नंतर मी मार्केट कमिटीवर गेलो, जिल्हा खरेदी विक्री संघावर गेलो, मी ZPच्या निवडणुका लढवल्या. मला काँग्रेसनं तिकीट दिलं आणि मग तिकडे राजन पाटील, इकडे मी, अशी आमची फाईट झाली. पण त्यावेळेला मतदारसंघ असा होता की 50 गावं बार्शीची आणि 50 गावं मोहोळची, मोहोळ वैराग विधानसभा मतदारसंघ त्यावेळेला होता. मग पुन्हा ते आष्टी उपससिंचन योजनेचं काम मी हातामध्ये घेतलं आणि आष्टी उपससिंचन योजना झाली पाहिजे. मोहोळ तालुक्यातली एक 14 गावं बागायत जी पाण्यापासून वंचित राहतात ती बागायत झाली पाहिजे. आपल्या आष्टीला एक चांगला तलाव आहे, त्या तलावात 1 TMC पाणी बसतं, ते पाणी उचलायचं आणि ते उंच भागामध्ये नेऊन ठेवायचं, म्हणजे सोडायचं आणि तिथून ते 14 गावं बागायत करायचं. असा एक ह्या विधायक कामातनं लोकांपर्यंत पोहोचण्याची मला एक नाव जाण्याची एक संधी मिळाली. निवडणुकीच्या माध्यमातून घराघरापर्यंत नाव गेलं. पुन्हा मध्यंतरीच्या काळामध्ये एक साखर कारखान्याचं लायसन मी त्या ठिकाणी आष्टीला आणलं. आणि अशी एक राजकीय जीवनाची माझी शून्यातनं निर्माण झाली. आमचे आई वडील अडाणी, फक्त एक मोठं घराणं, जमीनदार घराणं एवढीच आमची ओळख होती. पण मी ज्यावेळेस शहाजीराव पाटलांनी आणि औदुंबरांनी मला काँग्रेसमध्ये घेतल्यानंतर ती वेगळ्या पार्टीत राहिले, मी वेगळ्या पार्टीत राहिलो. त्यावेळेला त्यांच्या पार्टीनं त्याला तिकीट दिलं आणि माझ्या पार्टीनं मला तिकीट दिलं. मग मला पराभव नक्की दिसत होता, कारण त्या 50 गावाचा माझा परिचय नव्हता, बार्शी तालुक्यातली जी 50 गाव होती. कारण राजन पाटील हे माझे आमदार आहेत, 2-3 वेळा टर्म त्यांनी त्याच मतदारसंघात लढवलेली आहे. मला काय रिपोर्टरचे फोन आले, मला वाटतं मध्ये पेपरला बी बातमी आली की लोकांच्यातून चर्चा आहे की आष्टी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मतदारसंघ हा देवानंद पाटलांनी लढवावा. जी काय पार्टी ठरवेल किंवा राजन पाटील जे काय ठरवतील, यशवंत माने जे काय ठरवतील किंवा आमच्या पार्टीमध्ये जे काय ठरेल त्या मताशी मी सहमत असणार आहे. नाही, आता पार्टीनं अधिकार हा हट्ट केला किंवा पार्टीने मला उभाच राहावा म्हटलं तरी पार्टीचं मोडून चालणार नाही. ज्यावेळेस मी विधानसभेला उभा राहिलो त्यावेळेला आमच्या हातात काहीच नव्हतं. पण आता बऱ्यापैकी आम्ही बी आता माणसात आलेलो आहे. आम्हाला बी काय अधिकार आहे, आमच्या बी शब्दाला काय या संदर्भात किंमत आहे.
नमस्कार, मी समाधान वनसळे, lok news आपलं स्वागत आहे. सध्या आपण एक असे सामाजिक सेवक आहे की त्यांनी राजकीय कुठलीही पार्श्वभूमी नसताना राजकारणामध्ये एक ठसा उमटवला आणि सामाजिक कार्यासाठी देखील त्यांनी एक नाव त्यांनी आणलं. ते आष्टी या गावातले आहेत आणि या गावातले व्यक्ती म्हटलं नंतर तालुक्यातले देखील लोक त्यांच्या नाव किंवा त्यांना ओळखलं, त्यांच्या कामासाठी ओळखलं जातं. नमस्कार.
नमस्कार.
की तुम्ही या कार्यक्षेत्रामध्ये कधीपासून आलात? म्हणजे राजकीय कुठलीही पार्श्वभूमी नसताना कसं काय या दिशेने वाटचाल तुम्ही केली?
नाही, काय झालं, माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर वास्तविक पाहता ह्या राजकारणामध्ये पडायचं नाही असं मी ठरवलं होतं. पण नंतर गावची निवडणूक लागली आणि गावची निवडणूक लागल्यानंतर मी आमच्या पोरापोरांनी गेला गावामध्ये पॅनल केला आणि आमचा पॅनल प्रचंड मताने गावामध्ये निवडून आला. आणि त्यावेळेला मी सगळ्यात माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं झालं दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये मी गावचा सरपंच त्या ठिकाणी झालो. तर मोहोळ तालुक्यामध्ये साधारण 104 गाव आहेत. तर 104 गावामध्ये सगळ्यात छोट्या वयातला सरपंच मी होतो. तेव्हा ते गुरव म्हणून एक BDO होते आणि त्या BDOने अतिशय मला चांगली साथ दिली. एक बाबा एक देवानंद पाटील एक चांगला पोरगा या ठिकाणी उमदा पोरगा सरपंच झाला आहे आणि आमचं गाव एक मोहोळ तालुक्यातली जी 4-5 गावं मोठी गाव आहेत त्यापैकी एक गाव आहे. आणि त्या गावचा सरपंच म्हणल्यानंतर त्या गुरवसाहेबांनी मला चांगली लिफ्ट दिली. मी खरं त्यावेळेला तसा बाबुराव अण्णांचा कार्यकर्ता. बाबुराव अण्णांनी मला मार्केट कमिटीवर घेतलं. मी मार्केट कमिटीवर प्रचंड मतानं सरपंच असताना निवडून आलो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये शहाजीराव पाटील आणि बाबुराव पाटलांची निवडणूक आमदारकीची लागली आणि औदुंबर पाटील हे बी माझे नातेवाईक आहेत, ते जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते. आणि त्यावेळेला मग त्यांनी मला हट्ट केला की तू काँग्रेसमध्ये आला पाहिजे. मग शहाजीराव पाटील आणि ते या ठिकाणी आले आणि आल्यानंतर मग त्यांनी मला काँग्रेसमध्ये प्रवेश करायला लावला. मग त्यांनी मला जिल्हा काँग्रेस कमिटीवर घेतलं आणि घेतल्यानंतर तिथून माझ्या राजकीय जीवनाला खरी सुरुवात झाली. नंतर मी मार्केट कमिटीवर गेलो, जिल्हा खरेदी विक्री संघावर गेलो, मी ZPच्या निवडणुका लढवल्या. पुन्हा मला त्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या. विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर मला काँग्रेसनं तिकीट दिलं आणि मग तिकडं राजन पाटील, इकडे मी, अशी आमची फाईट झाली. पण त्यावेळेला मतदारसंघ असा होता की 50 गावं बार्शीची आणि 50 गावं मोहोळची. मोहोळ वैराग विधानसभा मतदारसंघ त्यावेळेला होता. त्यावेळेला मग आता मतदारसंघ मोहोळ चांगला झाला आहे. तर मग आता तो त्यावेळेला मी निवडणूक लढवून माझा पराभव झाला आणि मग पुन्हा मग अनेक संस्थावर मी काम केलं. त्या दृष्टिकोनातून एक मग पुन्हा ते आष्टी उपससिंचन योजनेचं काम मी हातामध्ये घेतलं आणि आष्टी उपससिंचन योजना झाली पाहिजे. मोहोळ तालुक्यातली एक 14 गावं बागायत जी पाण्यापासून वंचित राहतात ती बागायत झाली पाहिजे. आपल्या आष्टीला एक चांगला तलाव आहे, त्या तलावात 1 TMC पाणी बसतं, ते पाणी उचलायचं आणि ते उंच भागामध्ये नेऊन ठेवायचं, म्हणजे सोडायचं आणि तिथून ते 14 गावं बागायत करायचं, असा एक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून शासनाला ती योजना दाखल केली. त्याचा आम्ही पाठपुरावा केला आणि पाठपुरावा केल्यानंतर ती योजना फळाला आली. मला त्याच्यामध्ये विलासराव देशमुखांनी सहकार्य केलं, अजितदादांनी सहकार्य केलं, गिरीश महाजन साहेबांनी त्याच्यामध्ये सहकार्य केलं, सुशीलकुमार शिंदे साहेबांनी मला त्याच्यामध्ये मुख्यमंत्री असताना पैसे दिले आणि ती योजना आता कार्यान्वित झालेली आहे.
तर त्यासाठी अशी राजकीय जीवनाची सुरुवात माझी झाली आणि ह्या विधायक कामातनं लोकांपर्यंत पोहोचण्याची मला एक नाव जाण्याची एक संधी मिळाली. निवडणुकीच्या माध्यमातून घराघरापर्यंत नाव गेलं. पुन्हा मध्यंतरीच्या काळामध्ये एक साखर कारखान्याचं लायसन मी त्या ठिकाणी आष्टीला आणलं आणि साखर कारखाना ह्या भागामध्ये ऊस जास्त आहे म्हणून हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून नुकतीच आष्टी उपसा सिंचन योजना चालू झाली होती. ती योजना चालू झाल्यानंतर आता ऊस या कारखान्याला कधीच कमी पडणार नाही, तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून तिथे लायसन आणलं. हर्षवर्धन पाटील आम्ही नातेवाईक असल्यामुळे आम्ही दोघांनी मिळून तो कारखाना त्या ठिकाणी उभा केला आणि आता त्या कारखान्याचं क्रशिंग बी चालू आहे. पण आता सध्या काळुंके सर त्या ठिकाणी आलेले आहेत, तर आमच्या आमच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगनं तो विषय पुढं चाललेला आहे. आणि अशी एक राजकीय जीवनाची माझी शून्यातनं निर्माण झाली. आमचे आई वडील अडाणी, फक्त एक मोठं घराणं, जमीनदार घराणं एवढीच आमची ओळख होती. पण आज जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी एक मी परिचित झालेलो आहे.
की कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना देखील त्यावेळेस तुम्ही राजन पाटलांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवल्या होत्या. त्याच्यावेळेस तुम्ही सडतोड पद्धतीने त्यांच्यावर टीका टिप्पणी किंवा भाषण करत होता, तर ते कसा काळ होता नेमकं, ते कशा पद्धतीने संघर्ष होता तो?
नाही, त्यावेळेला आता कसं झालं की मी ज्यावेळेस शहाजीराव पाटलांनी आणि औदुंबरांनी मला काँग्रेसमध्ये घेतल्यानंतर ती वेगळ्या पार्टीत राहिली, मी वेगळ्या पार्टीत राहिलो. त्यावेळेला त्यांच्या पार्टीनं त्यांना तिकीट दिलं आणि माझ्या पार्टीनं मला तिकीट दिलं. मग मला ते टाळता येत नव्हतं. मला माहीत होतं, मला दिसत होता माझा पराभव नक्की दिसत होता, कारण त्या 50 गावाचा माझा परिचय नव्हता. बार्शी तालुक्यातली जी 50 गाव होती, कारण राजन पाटील हे माझे आमदार आहेत, 2-3 वेळा टर्म त्याने त्याच मतदारसंघातनं लढवलेली आहे. माझ्यापेक्षा नाव त्यांचं नक्कीच मोठं असणार हे जी मला जाणीव होती. पण पार्टीने एक मला हट्ट धरला काँग्रेसने की देवानंद तुला त्या ठिकाणी निवडणूक लढवावं लागते. मग मला पक्षाने तिकीट दिलं, त्यावेळेला मी निवडणूक लढवली आणि त्यावेळेला आमचा थोडा संघर्ष झाला. आम्ही एकमेकांवर टीका करायचो, हे करायचो. पण नंतर आम्ही काय केलं, कुठेतरी एक विधायक कामाच्या दृष्टिकोनातून आपण कुठेतरी एकत्र आलं पाहिजे. आपण सारखं जर भांडत बसलो त्याचा परिणाम विकासावर होतो, लोकांच्यावर, लोकांमध्ये दुफळी निर्माण होते. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मग आम्ही पुन्हा थोडं आता म्युच्युअल अंडरस्टँडिंगनं आम्ही आपलं एकत्र राहतो आणि आता आमचं चाललं आहे बरं असं.
कारण की आता असंही ऐकलं येतंय आणि तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ता, काँग्रेसचं त्या काळामध्ये रणधुमाळी आणि एक काँग्रेसचा चेहरा म्हणून तुमच्यावर बघितलं जायचं त्याच्यामध्ये, आणि आता सध्याला काँग्रेसमध्ये होता आणि आता तुम्ही जे विरोधामध्ये निवडणूक लढवली राजन पाटलांच्या, आज ते पण बीजेपीमध्ये गेले आणि त्यांच्यासोबत पण तुम्ही बीजेपीमध्ये गेला आहात, तर याच्या पाठीमागे काय उद्दिष्ट काय नेमकं?
नाही, आता काय झालं आहे खरं वास्तविक आता काँग्रेसमध्ये काम करत असताना आजपर्यंत मला आनंद मिळाला. पण ज्या वेळेला सुशीलकुमार शिंदे साहेबांची बी आता वयाचा विचार करता त्यांना बी आता जास्त म्हणजे फिरणं म्हणा, हे म्हणा, खरं असं होतं आम्ही शिंदे साहेबांचे कार्यकर्ते, त्याच्या सुरुवात शिंदे साहेब, पण प्रणितीताई त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर ठीक आहे, त्यांचंही काम चांगलं आहे, पण कुठंतरी आपणाला एखाद्या भागामध्ये उगं कार्यकर्ता म्हणून काम करण्यापेक्षा कुठंतरी एखादं आपल्या हातून चांगलं काम व्हावं, आपण राहिलेली कामं पूर्ण व्हावी. आता मी तुम्हाला सांगतो की मला वास्तविक पाहता एक आमचा जो आष्टी तलाव आहे तो 2500 एकरचा तलाव आहे, त्याच्यावर मला पर्यटन स्थळ निर्माण करायचं आहे, त्याच्यासाठी मला 30 कोटी रुपये पाहिजेत. त्यासाठी मी पत्र बी दिले, त्याचा आराखडा तयार करण्यासाठी कलेक्टरला खाली पत्र बी आले, मी तुम्हाला नंतर ते पत्र दाखवीन. तर आणि अजून आमच्या आष्टी उपसिंचन योजनेची काही कामं अपूर्ण राहिलेली आहेत, ती कामं पूर्ण करण्याच्यासाठी म्हणून आपण कुठेतरी सत्तेत सहभागी झालं पाहिजे. आणि त्या माध्यमातून राजन पाटलांनी निर्णय घेतला की बाबा आपण कुठेतरी भाजपमध्ये प्रवेश करायचा का. मग आमची चर्चा झाली, मग मी त्यांना म्हणलं तुम्ही जर निर्णय घेत असाल तर मी बी तुमच्याबरोबर निर्णय घेतो. आणि मग कुठंतरी हा संघर्ष संपून ज्याच्या त्याच्या पद्धतीने त्यांचे मागं भरपूर आता त्यांनी बी थोडं ते तिसऱ्या टप्प्याचं कुठं नानगर वगैरे हे बागायत झालं पाहिजे त्या दृष्टिकोनातून त्यांनी बी त्यांचाही प्रयत्न चांगला चाललेला आहे. तर एक जेणेकरून हे विधायक काम व्हावं हा दृष्टिकोनातून आम्ही त्याच्यामध्ये प्रवेश केलेला आहे.
आत्ता तुम्ही भाजपमध्ये गेला आहात, ते चर्चेला उधाण आलेलंच आहे, परंतु आता त्या भागामध्ये जिल्हा परिषद गटा जो गट आहे त्या गटामध्ये तुमच्याबद्दल नावाची चर्चा होती की तर जिल्हा परिषदसाठी त्यांनी पुढं आलं पाहिजे किंवा ते उभा राहतील, अशा वेगवेगळ्या प्रकारची त्या ठिकाणी चर्चा चालू होती. तर तुमचं ह्याच्यावरती काय मत आहे?
नाही, आता माझ्या बी कानावर आलं आहे, मला काही रिपोर्टरचे फोन आले, मला वाटतं मध्ये पेपरला बी बातमी आली की लोकांच्यातून चर्चा आहे की आष्टी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मतदारसंघ हा देवानंद पाटलांनी लढवावा. पण मी तो एम डोळ्यासमोर ठेवून किंवा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी त्या प्रवेश केलेलाच नाही. जेणेकरून जिल्हा परिषदला गेलो काही नाही गेलो तर हा फार मला महत्त्वाचा विषय नाही. उद्या जी काय पार्टी ठरवेल किंवा राजन पाटील जे काय ठरवतील, यशवंत माने जे काय ठरवतील किंवा आमच्या पार्टीमध्ये जे काय ठरेल त्या मताशी मी सहमत असणार आहे. त्यामुळं जिल्हा परिषद लढवावीच आणि मला उभाच करा असा त्या हट्टाने मी तिथं अजिबात गेलेलो नाही.
समजा तुम्हाला लढवावी लागली, म्हणजे निवडणूक झेडपी तुम्हाला लढवावी लागली, तर असे कुठले तुमचे प्रमुख मुद्दे असतील?
नाही, आता पार्टीनं अधिकार हा हट्ट केला किंवा पार्टीने मला उभाच राहावा म्हटलं तरी पार्टीचे मोडून चालणार नाही, तर त्यावेळेला निवडणूक आम्ही लढवू. पण जेणेकरून जे काही प्रश्न असतील त्या भागातले, काही रस्त्याचे प्रश्न असतील, काही इरिगेशनचे प्रश्न असतील किंवा लोकांना शेतकऱ्यांना त्याची मदत मिळवून देण्याच्या संबंधीचे प्रश्न असतील, आता कारखान्याच्या माध्यमातून लोकांना काय फॅसिलिटीज देण्याच्या ज्या काही प्रयत्न असतील ते सर्व राबवण्याच्या दृष्टिकोनातून आता कसं झालं आहे, मागं ज्यावेळेस मी विधानसभेला उभा राहिलो त्यावेळेला आमच्या हातात काहीच नव्हतं, पण आता बऱ्यापैकी आम्ही बी आता माणसात आलेलो आहे, आम्हाला बी काय अधिकार आहे, आमच्या बी शब्दाला काय या संदर्भात किंमत आहे, तर त्या दृष्टीनं त्याचा फायदा कुठेतरी लोकांसाठी झाला पाहिजे. आता विषय सांगायचा झाला तर आमच्या गावामध्ये गोपाळकृष्णाचं मंदिर आहे.
तर ती आमच्या तालुक्यामध्ये एकच मंदिर आहे फक्त आष्टीला गोपाळकृष्णाचं. तर त्याच्यासाठी मी तीर्थक्षेत्र विकासमध्ये बसवून मध्ये त्यांना 50 लाख रुपये गावासाठी आणले, आष्टीला रस्ते केले. तर त्याच्यामध्ये ही जी अशी काही छोटी मोठी जी विधायक जे जे कामातले, आता परवा येवतीचा एक प्रश्न होता, त्यांना स्मशानभूमी नव्हती, ती लोकं माझ्याकडे आली की अण्णासाहेब स्मशानभूमी आम्हाला जागा नाही, आमचे प्रेत कुठं पुरायची, हे करायची. त्यांना मी त्याच्यामध्ये मदत केली. तर कलेक्टर साहेबांनी त्यांना स्मशानभूमीसाठी जागा बी दिली. जेणेकरून ज्या लोकांच्या काही डिमांड असतील त्या डिमांडप्रमाणे त्यांची कामं मार्गी लावण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी काम करेन.
कारण की गेल्या 2 टर्म तुम्ही निवडणुकीमध्ये उभा होता आणि लढवल्या देखील त्या पद्धतीनं आणि कुठंतरी पराभव झाला देखील तुम्ही त्या ठिकाणी थांबला नाहीये आणि कुठल्या ना कुठल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचला आणि लोकांच्या सेवेसाठी तुम्ही तत्पर राहिला. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये नेमकी देवानंद गुंड पाटील यांची भूमिका काय असणार आहे? कारण की चर्चा तर सध्या चालूच आहे, काय होणार आणि काय नाही. आणि तसं बघायला गेलं तर प्रतिस्पर्धी तशा पद्धतीचा तिथं असा नाही अशी लोकांची तिथं सध्या चर्चेतून येते. तर येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय होणार, कसं होणार ते आपण बघणारच आहोत. या ठिकाणी आपण थांबतोय. धन्यवाद.